कावळा आणि साप. एका मोठ्या झाडावर कावळा आणि कावळी आनंदाने राहत होते. त्यांनी एक सुंदर घरटं बांधलं होतं आणि त्यात आपली अंडी ठेवली होती. दोघंही खूप उत्साहाने आपल्या पिल्लांच्या येण्याची वाट पाहत होते. पण त्यांच्या घरट्याच्या जवळ एक साप एका बिळात राहत होता. साप घरट्यातून कधीही अंडी गायब करायचा. त्यामुळे कावळा आणि कावळी खूप चिंतेत पडले होते. त्यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. तेव्हा कावळ्याने विचार केला, थेट भांडून काही उपयोग नाही, मला काहीतरी वेगळं करावं लागेल. एके दिवशी तो राजाच्या महालाकडे गेला. तिथे राजकन्या आपल्या सोनेरी दागिन्यांसोबत बागेत खेळत होती. कावळ्याने त्यातली एक चमकणारी अंगठी उचलली आणि ती आपल्या चोचीत धरून उडायला लागला. सैनिकांना ते दिसलं आणि ते कावळ्याच्या मागे धावले. कावळ्याने हुशारीने अंगठी सापाच्या बिळाजवळ टाकली आणि जोरजोरात काव काव करू लागला. सैनिक झाडाजवळ आले आणि बघतात तर काय, सोन्याची अंगठी बिळाजवळ पडली होती. सैनिकांना वाटलं की सापच त्या वस्तू लपवतोय, म्हणून त्यांनी त्याला दूरच्या जंगलात जाऊन सोडून दिलं. आता कावळा आणि कावळी खूप आनंदी झाले. त्यांचं घर सुरक्षित झालं आणि लवकरच त्यांची छोटी पिल्लं अंड्यातून बाहेर आली. हे पहा, समस्या समजून हुशारीने विचार केला तर कोणतंही संकट दूर करता येतं. अशा छान छान गोष्टींसाठी सबस्क्राईब करा.